महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई, पोलीस चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई पदांच्या अशा एकूण पंधरा हजार दोनशे नव्वद जागासाठी आता अर्ज मागवण्यात येत आहेत. आपण सगळ्या जागांबद्दल माहिती घेऊ. या पोलीस शिपायाच्या जागा आहे. तुम्ही पाहू शकता, प्रत्येक जिल्ह्यानुसार इथे दिलं आहे कोण्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे. पाहू शकता तुम्ही सगळ्या जागा. नागपूरसाठी पाचशे पंधरा जागा, सोलापूर एकोणऐंशी, ठीक आहे, ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट, अशा एकूण टोटल जागेचं बायफर्गेशन असं दिलं आहे. ठीक आहे. हे लोहमार्ग पोलीस आहे. लोहमार्ग पोलिसाच्या सगळ्यात जास्त जागा आहे मुंबईमध्ये. अशा एकूण नऊशे आठ जागा आहे लोहमार्ग पोलीसच्या. नागपूरमध्ये पण जागा आहे किती? अठरा जागा आहे. त्यानंतर आहे पोलीस शिपाई बँड्समन, याच्या एकूण ऐंशी जागा आहेत. ठीक आहे. त्यानंतर C R P F, C R P F जागा पाहू शकता तुम्ही. नागपूरमध्ये बावन्न जागा आहे. त्याच्यानंतर धुळ्यामध्ये एकाहत्तर जागा आहे. चंद्रपूरमध्ये एकशे एक्क्याऐंशी, नागपूरमध्ये पंच्याऐंशी, अशा एकूण पंधराशे चौऱ्याण्णव जागा आहे सी आर पी एफमध्ये. आता हे कारागृह शिपाई, कारागृह शिपाईच्या नागपूरमध्ये एकशे तेहतीस जागा आणि अशा टोटल अशा पाचशे सत्तावन्न जागा आहेत कारागृह शिपाईच्या. त्यानंतर पोलीस शिपाईसाठी जे ग्राउंड आहे, वीस मार्क असतात सोळाशे मीटर, पन्ना पंधरा मार्क्स असतात शंभर मीटर आणि पंधरा मार्क्स असतात गोळाफेकवर. त्यानंतर सी आर पी एफसाठी पाच किमी पन्नास मार्क्स, शंभर मीटर रनिंग पंचवीस मार्क्स आणि गोळाफेक पंचवीस मार्क्स. त्याच्यामध्ये शंभर मार्क्सचा ग्राउंड असते सी आर पी एफमध्ये आणि पोलीस शिपायामध्ये पन्नास मार्क्सचा ग्राउंड असते. त्यानंतर कारागृह पोलीसमध्ये सेम पोलीस शिपायासारखं वीस मार्क्स सोळाशे मीटर, पंधरा मार्क्स शंभर, पंधरा मार्क्स गोळाफेक. त्यानंतर बांड बॅट्समनसाठी सुद्धा पन्नास मार्क्सचं ग्राउंड असते. त्यानंतर वाहन चालक पोलीस, याच्यामध्ये सोळाशे मीटरला तीस मार्क्स असतात, गोळाफेकला वीस मार्क्स असतात आणि हे झाले पन्नास मार्क्स आणि पंचवीस मार्क्स हे एल एम व्ही म्हणजे लाईट मोटार व्हेकल चालवायसाठी आणि पंचवीस मार्क्स हे आणि पंचवीस मार्क्स हे हेवी वेट मोटार व्हेकल चालवण्यासाठी असतात. म्हणजे शंभर मार्क्सचं ग्राउंड असते चालकसाठी. त्यानंतर पेपर पॅटर्न पाहूया. गणित असते पंचवीस मार्क्स पंचवीस गुण, बौद्धिक चाचणी म्हणजे reasoning पंचवीस मार्क्स पंचवीस गुण, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्क्स नाहीत. न वेळ असतो नव्वद मिनिटाचा कालावधी आणि प्रश्न असतात शंभर. मराठीला पंचवीस प्रश्न, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी मिळून असे पंचवीस प्रश्न. अशा पद्धतीने याचं बायफर्गेशन केलेलं आहे. धन्यवाद.